हातावर मेहंदी रंगते वाळून गेल्यावर आणि बायकोची किंमत कळते पळून गेल्यावर. कशी आहे कविता? जाणता राजा युवा प्रतिष्ठान आहे ना, खऱ्या अर्थानं बारामती तालुक्यातलं मला आवडतं सगळ्यात चांगलं प्रतिष्ठान. भाषणांमध्ये घोषणांमध्ये शेतकरी खूप मोठा दिसतो. आमच्या जितेंद्र पवारांसारखं कुणीतरी येतो म्हणतो, अरे ही रडरड आता थांबली पाहिजे. म्हटलं सर तुमच्या डोक्यातला राग काढून टाका. म्हटलं काय? तर ते म्हटले सर तीन दिवसापूर्वी त्या शेतकऱ्यानं आत्महत्या केली आहे. बाप रागात होऊन रोज पाटातून वाहतो, मग कणसाचा जन्म तेव्हा ताटातून होतो. नाव जिया, आडनाव तांबोळी आणि विषय मांडते छत्रपती शिवाजी महाराज. तुझी मातीची शेती कमी पिकली ना तरी चालेल, पण शब्दांच्या शेतीला जरा खत पाणी जास्त घाल. आणि खरंच शब्द आपण माणूस म्हणून खरंच माणूस राहतो का? तर मग मला वाटतं की अरे आपण माणूस म्हणून माणूस आहे की नाही हे जर पाहायचं असेल ना तर वडगाव निंबाळकर मधली श्री छत्रपती जाणता राजे युवा प्रतिष्ठानने आयोजित केलेली शिवजयंती पाहावी.
आपण आळाशीचा अर्थही समजून घेऊया. त्यांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
नमस्कार. श्री छत्रपती जाणता राजा युवा प्रतिष्ठान गेली बारा वर्ष हा शिवजयंतीचा महोत्सव साजरा करत असताना अनेक वेगवेगळ्या पद्धतीनं समाजामधल्या प्रत्येक घटकाला कसं काही मार्गदर्शन करता येईल किंवा प्रत्येक घटकाला आपल्याला काय देता येऊ शकतं याचा विचार करून खरं तर ही शिवजयंती साजरी केली जाते. बाळांनो थोडा वेळ ऐकायचं, थोडा वेळ ऐकायचं. मी बोलताना जर व्यवस्थित नाही बोललो तर लगेच टाळ्या वाजवायच्या, लगेच बसणार मी. हां, दहा सेकंदाची एक छोटी कविता ऐकू का तुम्हाला? आवडते ना? किती वेळ ऐकायचं मला? दहा सेकंद. हां, म्हणू हातावर मेहंदी रंगते वाळून गेल्यावर. एक ओळ संपली, अर्धी कविता संपली, पाच सेकंद संपले. इथली कधी रंगते? वाळून गेल्यावरच रंगते ना? नक्की? आता पुढची ओळ. हातावर मेहंदी रंगते वाळून गेल्यावर आणि बायकोची किंमत कळते पळून गेल्यावर. कशी आहे कविता? कविता चांगली आहे ना? तुम्हाला कसं काय माहिती बरं? बायकोची दहशत काय असते स्टेजवरच्यांना विचारा. तुम्हाला काहीच माहिती नाही, नुसतं हसताय तुम्ही. आता व्यवस्थित ऐकायचं. हा, ऐकणार ना? हे जाणता राजा युवा प्रतिष्ठान आहे ना, खऱ्या अर्थानं बारामती तालुक्यातलं मला आवडतं सगळ्यात चांगलं प्रतिष्ठान आहे.
कारण सर आमच्यासारखी माणसं तीन तीन कविता अभ्यासक्रमात आहेत. माझी आठवीला कविता आहे, एफ वाय बी एला कविता आहे, एस वाय बी एला कविता आहे. महाराष्ट्रभर आम्ही फिरत राहतो, पण खऱ्या अर्थानं शिवजयंती असू द्या किंवा कोणत्याही युगपुरुषाची क्रांतिकारकांची जयंती असू द्या, ती साजरी का करायची, त्याच्या पाठीमागे ते साजरे करत असताना म्हणजे खरं तर आपण युगपुरुष क्रांतिकारक थोर महात्मे जाती जातीत वाटून घेतले आणि मग जाती जातीमध्ये आपण यांच्या वाटण्या केल्याच्या नंतर आपण माणूस म्हणून खरंच माणूस राहतो का? तर मग मला वाटतं की अरे आपण माणूस म्हणून माणूस आहे की नाही हे जर पाहायचं असेल ना तर वडगाव निंबाळकरमधली श्री छत्रपती जाणताराजे युवा प्रतिष्ठानने आयोजित केलेली शिवजयंती पाहावी, तिथले कार्यक्रम पाहावेत. आणि या निमित्तानं आज खरं तर या सगळ्या बोलणाऱ्या लेकरांचा सन्मान होणार आहे. आता याच्यामध्ये कुणाचे क्रमांक आले नसतील, कुणाचे आले नसतील, मला त्या क्रमांकाच्या पलीकडे जाऊन सांगतो, तुम्ही बोलताय, तुम्ही अभ्यास करताय, तुम्हाला शाळेमधले शिक्षक काहीतरी सांगतायत, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. कारण म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की आता माझे बारा चित्रपट आहेत, मालिका आहेत, वेब सिरीज आहेत, सतत मी लोकांपुढे येतो, म्हणजे हा कुणीतरी वेगळा माणूस असेल असं काहीच नाही आहे. मी तुमच्यासारखाच एका ग्रामीण भागामधला शेतीमध्ये शेती करणारा आणि तरीसुद्धा माझ्या कविता अभ्यासक्रमापर्यंत आल्या, तर त्याचं कारण काय की शाळेत असताना आज तुम्हाला जसं शिक्षक घेऊन आले त्या काळामध्ये आम्हाला पण कुणीतरी सांगायचं, अरे चांगलं बोलता आलं पाहिजे, चांगलं वागता आलं पाहिजे, चांगलं लिहिता आलं पाहिजे. तर मी माझ्या सरांना एकदा विचारलं होतं, का बरं, का चांगलं लिहायचं, का चांगलं बोलायचं, माणसं तर बोलतातच की, मग वाईट काय असतंय? तर ते म्हटले की चांगला आणि वाईटामधला फरक जर तुला समजून घ्यायचा असेल ना तर फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची. म्हटलं काय? तर ते म्हटले तुझ्या बोलण्यानं समोरच्याला किंवा इतरांना आनंद होत असेल ते चांगलं, आणि तुझ्या बोलण्यानं एखादा दुखावला जाणार असेल, त्याला वाईट वाटणार असेल तर ते वाईट. मग मी म्हटलं आमच्यासारख्यानं काय करायचं, आम्ही तर मातीमध्ये काम करणारी माणसं आहोत, शेतकरी आहोत. तर ते म्हटले एक वेळेस तुझी मातीची शेती कमी पिकली ना तरी चालेल, पण शब्दांच्या शेतीला जरा खत पाणी जास्त घाल. आणि खरंच शब्दांची शेती करत गेलो, शब्दांची शेती करत गेलो आणि त्या शब्दांच्या शेतीनं दिलेली श्रीमंती काय आहे तर महाराष्ट्रातल्या जवळपास अठ्ठेचाळीस लाख विद्यार्थ्यांच्या दप्तरामध्ये आहे. अजून काय पाहिजे मला सांगा ना. आळाशीसारखी कविता आहे, म्हणजे आज खूप छान विषय दिलेले होते, मग अशी साहेब तुम्ही पण उल्लेख केला, खरंच छान. म्हणजे त्यातला एक विषय होता की मला शेतकरी व्हायचं आहे, बरोबर ना? शेतकरी व्हायचं किंवा मला शेती करायची ही संकल्पनाच मुळात कृषीप्रधान देशामध्ये शिवजयंती महोत्सवात विषय देऊन मांडावी लागते, ही शोकांतिका आहे. आणि मग खऱ्या अर्थानं शेतकरी का बरं आज का हे असे सगळे विषय मांडावे लागतात? मी जास्त वेळ बोलणार नाहीये, पण आठवीचा आठवीचे विद्यार्थी आहेत का इथं? कोण आहे? हात वर करा बरं. अरे वा, बरेच आहेत. हात खाली घ्या. नववी, छान. दहावी, दहावी परीक्षेला गेली असेल, सातवी. हा, आता हात खाली घ्या, कारण आत्ता जे पाचवीचे विद्यार्थी असतील त्यांना पण आठवीला मी अभ्यासक्रमात आहे. आत्ता दहावीला जे आस गेलेले आहेत त्यांना मी पुन्हा एफ वायला अभ्यासक्रमाला आहे. पण आत्ता हे सगळे आठवी नववी दहावीचे विद्यार्थी, मी जास्त काही बोलत नाहीये, फक्त एक कविता सादर करतो. त्या कवितेच्या आधी ती कविता तुम्हाला शिकवलेली आहे सरांनी किंवा मॅडमने शिकवलेली असेल, मी त्या कवितेची जन्मकथा सांगणार आहे, कारण कविता खूप सोपी आहे. कविते शीर्षक आहे सर ते आळाशी, आळाशी. दोन हजार अठराला कविता अभ्यासक्रमात आली आणि दोन हजार वीसला कोविड आला. मी का असं स्वतंत्र सांगितलं आळाशी? तर कोविडच्या काळामध्ये शाळा बंद झाल्यानं ऑनलाईन शिक्षण पद्धती आली आणि शिक्षकांना सांगितलं की तुम्ही व्हिडिओ बनवायचा, यूट्यूबवरती टाकायचा आणि तो पालकांपर्यंत पोहोचवायचा. सर जवळपास दोन लाख पस्तीस हजार शिक्षक माझी कविता शिकवतात. त्यातल्या मी बऱ्याच शिक्षकांचे व्हिडिओ पाहिले, ते आळाशीच आळशी करून टाकायचे. त्यामुळे मी आळाशी असं म्हटलं. आळाशी म्हणजे काय, तर ज्वारीची किंवा बाजरीची काढणी सुरू असताना तो शेतकरी ज्वारीचं एक एक ताट उपटतो आणि हातामध्ये साचलेली जी ताटं असतात ती पाठीमागे ठेवतात. त्या पाठीमागे ठेवलेल्या पेंडीच्या मापाच्या ढिगाला आळाशी म्हणतात. हां, आता कविता किती साधी आहे, म्हणजे अनेक जण मागाशी पण मी भाषणं ऐकली, मला त्यातले त्यात एका भाषणाचा उल्लेख करायचा आहे. ते मी मागाशी उभा राहून फिरत फिरत जिया तांबोळी नावाची एक मुलगी, तिने एक मागाशी भाषण केलं तुम्ही यायच्या आधी, आहे ना? हां, एवढं सुंदर. आणि खरं तर ही खूप मोठी चपराक आहे. तिचं नाव जिया, आडनाव तांबोळी आणि विषय मांडते छत्रपती शिवाजी महाराज. काय देते शिवजयंती कशी झाली पाहिजे ना, त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. आणि त्यामुळे तर मी सांगतो ना, मला त्या ओळी आठवत आहेत माझ्याच की महाराष्ट्र कसा आहे. मी नेहमी असं सांगतो की या मातीमध्ये ना खूप काही आहे. म्हणून मी माझ्या एका सवाल जवाबमध्ये असं लिहिलं होतं की या मातीचा टिळा मर्दिनी कपाळावर लावू ग, अगं या मातीचा टिळा मर्दिनी कपाळावर लावू ग, इथे जन्मले राजे शिवाजी फुले आंबेडकर शाहू ग. अगं या मातीचा टिळा मर्दिनी कपाळावर लावू ग, इथे जन्मले राजे शिवाजी फुले आंबेडकर शाहू ग. अगं माये जिजाऊ रमा अहिल्या संस्कारांच्या खाणी ग, आणि या मातीतून उगवून आली बहिणाबाईची गाणी ग. अगं मदारी मेहतर काजी हैदर जीवा शिवाला आता स्मरू, अगं मदारी मेहतर काजी हैदर जीवा शिवाला आता स्मरू, शहाजी राजे माये जिजाऊ संत तुकोबा खरे गुरु. अगं बहिर्जी नाईक गुप्त हेरान आरमार सांभाळी दौलत खान, रयतेसाठी लढले सारे कुर्बान केले आपले प्राण. अगं शंभू राजा इथेच लढला ऋणात त्याच्या राहू ग, आणि कष्टकऱ्यांच्या तळ हातावर लिहितो अण्णा भाऊ ग, कष्टकऱ्यांच्या तळ हातावर लिहितो अण्णा भाऊ ग.
ही परंपरा आपण जगली पाहिजे. आणि ही जगली ना तर महाराष्ट्र महाराष्ट्रातल्याच नव्हे देशातल्या एकाही शेतकऱ्याला आत्महत्या करावी लागणार नाही. म्हणून आळाशी कवितेमध्ये मी लिहिलं होतं, बा अनवाणी पायाचा ठसा मातीत उठतो, भाळावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो. हाता पायाला चिखल बाप घामामध्ये ओला, पीक पाहून शिवारी थवा पाखरांचा आला. बाप आरोळी मारता तान्हा रडत उठतो, भाळावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो. नभ पाणी पाणी होतो माती चिखल होतीया, कुणब्याच्या जीवनाची मग उकल होतीया. भेगाळल्या भुईकडं बाप पाहून फाटतो, भाळावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो. आणि अनेक जण मला विचारतात, महाराष्ट्र ही शूरांची, वीरांची, क्रांतिकारकांची, संतांची, महंतांची, लेखकांची, कवींची भूमी आहे, मग तुझ्याच तीन तीन कविता अभ्यासक्रमात कशा काय? प्रश्न पडतो लोकांना. आणि मग मला माहिती नाही आहे पाठ्यपुस्तक मंडळानं, बालभारतीनं कोणते निकष लावले. मी माझ्या मनाचं समाधान करून घेतो, कारण या कवितेतल्या पुढच्या ज्या दोन ओळी आहेत त्या ओळींमुळं माझी कविता अभ्यासक्रमात असावी असं मला वाटतं. त्या ओळी अशा आहेत की बाप रगात होऊन रोज पाटातून वाहतो, मग कणसाचा जन्म तेव्हा ताटातून होतो. त्या ज्वारीच्या ताटाला उगीच कणीस येत नाही. आज इथं ज्या स्पर्धकांनी भाग घेतलाय, इथं येऊन सादरीकरण केलंय, हे उगीच नाहीये, याच्यासाठी मेहनत घेतली आहे कुणीतरी आणि त्या मेहनतीचं फळ काहीतरी बक्षीस मिळणार आहे. यांना सगळ्यांना सहभागाचं प्रमाणपत्र मिळालं, ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. आणि बाप रगात होऊन रोज पाटातून वाहतो, मग कणसाचा जन्म तेव्हा ताटातून होतो. दाणे कणसाला येता बाप हुरडा वाटतो, भाळावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो. आणि कविते शेवट आहे, येता भरात जोंधळा बाप काढणी करतो, स्वतः राहून उपाशी पोट जगाचं भरतो. तुम्ही म्हणाल की कवितेमध्ये एका बाजूला सुरुवात करत असताना या जगाचा बाप म्हटला आणि इकडं कवितेच्या शेवटच्या कडव्यात गेल्याच्या नंतर म्हणतोय की स्वतः राहून उपाशी पोट जगाचं भरतो, तुझ्याच लेखनाला ताळमेळ नाहीये. मला समोर बसलेल्या कोणी पण सांगावं, भाषणांमध्ये भाषणांमध्ये घोषणांमध्ये शेतकरी खूप मोठा दिसतो, खूप मोठा दिसतो, पण पाठीमागच्या शंभर वर्षांचा इतिहास काढून बघा, परकीयानं दुश्मनानं आपल्यावरती हल्ले करून आपली जेवढी माणसं मारली नाहीत ना, त्याच्यापेक्षा जास्त इथल्या व्यवस्थेनं आपल्या शेतकऱ्यांना आत्महत्या करायला लावल्या आहेत. आणि त्या आत्महत्या आत्महत्या नाही आहेत, ते खरं तर इथल्या व्यवस्थेनं शेतकऱ्यांचे केलेले खून आहेत. आणि दोन हजार आठ सालचा एक सरप्रसंग आहे, कारण तो सांगितल्याशिवाय यांना आळाशी कविताच कळणार नाही आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगतो दोन हजार आठ मधली, सांगू का? छोटी आहे, तीन मिनिटात संपून जाते, फक्त नीट ऐकायची.
आज जसं मी वडगाव निंबाळकरमध्ये आलो आहे, तसं दोन हजार आठ साली मी यवतमाळच्या परिसरामध्ये एका कार्यक्रमाला गेलो होतो आणि या आपल्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष आहेत जितेंद्र पवार किंवा आमचे चिंतामण क्षीरसागर आहेत किंवा आमचे अमित राजे आहेत, हे सतत मला सांगतात की तुम्ही या वेळेत या, असं म्हणजे आत्ता माझ्या संपर्कात होते. तसं दोन हजार आठ साली तिथले आयोजक मला सांगायचे की सर काही नाही, तुम्ही यायचं आहे, कविता म्हणायची, तुमचं मानधन, तुमचं जेवण, राहण्याची व्यवस्था सगळं करतो, फक्त या तुम्ही. मग पुण्यातून निघालो सर, चौदा तासांचा प्रवास करून गेलो आणि त्यांनी सांगितलं होतं समोर हजार माणसं बसलेली असतील, त्या हजार माणसांच्या समोर फक्त तुम्ही कविता म्हणायच्या आणि तो एक तासभर कार्यक्रम झाला की तुम्हाला सगळ्या गोष्टी देणार, तुम्ही आरामात जाऊ शकताय. आणि सर साऊंड सिस्टम एवढी सुंदर होती आजच्यासारखे, खूप छान होती. समोर हजार खुर्च्या होत्या. आयोजकांनी आयोजकांनी सांगितलेली प्रत्येक गोष्ट खरी होती. फक्त एक गोष्ट आयोजक खोटं बोलले होते, ते म्हटले होते की हजार खुर्च्या असतील, हजार माणसं असतील, हजार खुर्च्यांवरती माझ्यासह सगळे मिळून बावीस माणसं होती. बावीस माणसातला मी स्टेजवर गेलो, एकवीस जण होते ते पुढं बसले आणि मला म्हटले म्हणा कविता. गेलोय पंधरा सोळा तासांचा प्रवास करून, सन्मान एक अपमान आहे. मलाही तो अपमान वाटला, मी आयोजकांवरती रागावलो, पण मला ती एक सवय आहे, चार लोक असतील तरी ते सांगितलं पाहिजे त्यांना व्यवस्थित. मी त्यांना सांगितलं, कार्यक्रम संपवला, आयोजकांचा राग आला होता. मी पटकन त्यांना म्हटलं चला इथून. त्या ऑफिसमध्ये गेलो आणि आयोजकांना सांगितलं परत तुम्ही असं कोणत्याही साहित्यिकाला महाराष्ट्रातल्या तुमच्या गावात बोलवू नका की ज्याला अपमान वाटेल. तर ते मला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होते, मी काय ऐकायला तयार होतो नव्हतो. आणि मग त्यांनी काय केलं, उठले खुर्चीतून आणि खुर्चीच्या पाठीमागे खिडकी होती, ती खिडकी उघडली, अशी खिडकी उघडली आणि मला म्हटलं सर इकडे या. म्हटलं काय? तर म्हटलं ते या पलीकडच्या मागच्या बाजूला पिवळ्या रंगाचं घर दिसतंय का ते तीनशे फुटावरती? मी म्हटलं हो. तर म्हटलं ते एका शेतकऱ्याचं आहे. मला राग आला होता. मी म्हटलं काय बरं शेतकऱ्याने पिवळा रंग देऊ नये, तुमचा प्रॉब्लेम काय? शेतकऱ्याने पिवळा रंग घराला दिला ही तुमची अडचण आहे का तुमच्या कॅम्पसपासून तीनशे फुटावरती शेतकरी राहतो ही अडचण आहे? तर ते म्हटले ते म्हटले सर तुमच्या डोक्यातला राग काढून टाका. म्हटलं काय? तर ते म्हटले सर तीन दिवसापूर्वी त्या शेतकऱ्यानं आत्महत्या केली आहे आणि नेमका सावडण्याचा तो कार्यक्रम तिकडं सुरू आहे, तिकडं दहा वाजेपर्यंत तो कार्यक्रम चालतो आणि आपल्या कार्यक्रमाची वेळ दहाचीच होती. या परिसरातले जेवढे सगळे आहेत नाही आजूबाजूची घरं, ती त्यांचे नातलग आणि त्यांची भावकी वगैरे आहे, ते सगळे तिकडे गेलेत, म्हणून हे वीस एकवीस जणच आम्ही राहिलो. तुम्ही एवढ्या लांबून आलायत तर मग कार्यक्रम तर झाला पाहिजे म्हणून म्हटले कार्यक्रम. पण ते एवढं सांगस तोपर्यंत माझी मानसिकता बदलून गेली होती. मी म्हटलं शेतकऱ्यांनी आत्महत्या केली का बरं?
कारण मी आजही शेती करतो सर. मी म्हटलं का शेतकऱ्यानं आत्महत्या केली, तर त्या आयोजकांनी मला जे सांगितलं तेवढंच या लेकरांनी आठवणीत ठेवलं ना, तर मला वाटतं त्या कवितेचं आणि त्या सगळ्यांचं सोनं झालं असं म्हणायला हरकत नाही. त्या आयोजकांनी मला सांगितलं, म्हटले सर त्या शेतकऱ्याची मुलगी इयत्ता नववीला होती, परीक्षा वार्षिक परीक्षा जवळ आलेली, तोंडावरती आलेली आणि दोनशे सत्तर रुपये फी भरायची होती. त्या शेतकऱ्याकडे दोनशे सत्तर रुपये परीक्षेची फी भरायला नव्हती. मुलीला सकाळी शाळेत गेल्याच्या नंतर हजेरी झाल्याच्या नंतर शिक्षक सूचना करायचे, सांगायचे अरे परीक्षा जवळ आली आहे, दोनशे सत्तर रुपये घेऊन या. वर्गातल्या सगळ्या लोकांनी, त्या विद्यार्थ्यांनी परीक्षेचे पैसे भरले. ती मुलगी घरी जायची, वडिलांना सांगायची, पण तिच्या वडिलांकडे पैसे नव्हते. वडील म्हणायचे अजून चार दिवस आहेत, थांब जरा, दोन दिवस आहेत, थांब जरा. आणि नेमकं उद्या परीक्षा सुरू होणार आहे आणि आदल्या दिवशी प्रार्थना झाली, वर्गामध्ये गेल्याच्या नंतर हजेरी झाली आणि सरांनी सांगितलं, अरे म्हटले उद्या परीक्षा सुरू होते, कोण कोण दोनशे सत्तर रुपये भरले त्यांनी हात वर करा. सगळ्या वर्गानं हात वर केला, पूर्ण वर्गातल्या सगळ्यांना. सर खूप असे खूप झाले, म्हटले घ्या हात खाली, आता कुणी परीक्षेची फी भरली नाहीये, त्यांनी उठून उभा राहा. पूर्ण वर्गामध्ये एकच मुलगी अशी होती की तिनं परीक्षेची फी भरली नव्हती आणि ती खूप मागेही बसली नव्हती, ती खूप पुढेही बसली नव्हती, मध्ये बसली होती. ती उभा राहिली मान खाली घालून, आणि मान खाली घालून ज्यावेळी उभा राहिली ना त्यावेळी वाटायला लागल्याच्या नंतर ती रडायला लागली. तोपर्यंत सर इकडून तिला सतत विचारत होते, अरे तू का नाही आणले पैसे, तुला दिलेल्या सूचना तू घरापर्यंत सांगत नाहीये का? पण ती मुलं बाकीची हसल्याच्या नंतर ती मुलगी कोणत्या तोंडानं सांगेल ना माझ्या वडिलांकडे दोनशे सत्तर रुपये नाहीत. म्हणजे एकतर पैसे भरले नाहीत हे कळल्याच्या नंतर आधीच हे सगळे हसलेत, मुलगी रडायला लागली आहे आणि माझ्या बापाकडं माझ्या वडिलांकडं पैसे नाहीत हे कळल्याच्या नंतर तर या वर्गातले म्हणतील की या मुलीसारखेच तिचे वडील पण आहेत. मुलीला सांगायचं असतं दोनशे सत्तर रुपये माझ्या वडिलांकडं नाहीत, पण वडिलांचा अपमान होईल म्हणून मुलगी बोलत नाही. आणि त्यावेळी हे बाकीची मुलं मात्र तिच्याकडं फिदी फिदी पाहत हसत होती. मग त्या सरांना राग आला, मुलगी काहीच बोलत नाही, एकाही प्रश्नाचं उत्तर देत नाही. सर म्हटले उचल दप्तर, हा ये तिथून बाहेर, ये इकडं. जवळ आल्याच्या नंतर त्या सरांनी सांगितलं ते दप्तर पाठीला अडकव, चल निघ वर्गाच्या बाहेर, आणि दोनशे सत्तर रुपये घेऊन आलीस तर परत शाळेत ये, नाही तर उद्या परीक्षेला येऊ नको. मुलीनं तोंडाला रुमाल दाबून धरला. मुलगी वर्गाच्या उंबऱ्यातून बाहेर गेली, वरांड्याच्या पायऱ्या उतरल्या, गेटपर्यंत गेली. गेटपर्यंत गेल्याच्या नंतर मुलगी मनातली मनात विचार करते, माझे सर एवढे वाईट नाहीत, नक्की मला बोलवायला कुणाला तरी पाठवतील. मुलगी पाठीमागे वळून बघते, एकही मुलगी किंवा मुलगा तिला बोलवायला आलेला नसतो. मुलगी हळूच गेटच्या बाहेर जाते. बाहेर गेल्याच्या नंतर बघते पूर्ण डांबरी रस्त्यावर कुणीच नाही.
पुढेही कुणी नाही, मागेही कुणी नाही. एवढा वेळ त्या मुलीनं हुंदका दाबून धरला होता. तोंडाचा रुमाल काढला आणि मुलगी धाय मोकलून रडायला लागली. रडत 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 हंबरडा फोडत मुलगी घरी गेली. आणि घरी गेली तर पाहते काय, आईनं दाराला कुलूप लावलंय, वडिलांनी जनावरं सोडलेत, गोठा रिकामा आहे. आई कुणाच्या तरी शेतात कामाला गेली आहे, बापानं जनावरं चारायला कुठेतरी ओढ्याच्या काठाला जनावरं नेली आहेत. आणि अशा वेळी मुलगी रडत, आपली आई कुणाच्या शेतात कामाला गेली मुलीला माहिती नव्हतं, पण बाप आपला जनावर कुठं चारतो हे माहिती होतं. मुलगी रडत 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 तशीच रानात गेली. बापानं जनावरं एका शेतात सोडली होती, लिंबाच्या झाडाला बाप टेकून बसला होता. मुलगी इकडून रडत गेली, बांधावरून तिने असं वर गेल्याच्या नंतर मुली मुलीची आणि बापाची नजरानजर झाली. बाप तिकडून उठला, मुलीकडे यायला लागला. मुलगी जवळ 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 गेली, बाप तिकडून आला आणि बापानं मुलीला जवळ घेतलं, पाठीवरून हात फिरवला. म्हटली, बाळा झालं काय? तर म्हटली, बाबा तुम्हाला किती दिवस सांगत होते दोनशे सत्तर रुपये दे, आज मला वर्गाच्या बाहेर काढलंय. बाप म्हटलं, बाळा असं कर, घरी जा, घराला कुलूप असेल पण गोठा रिकामा आहे, गोठ्यात अभ्यास करत बस, मी येतो संध्याकाळी दोनशे सत्तर रुपये घेऊन. बाबा नक्की आणणार ना पैसे? हो आणणार, नक्की आणणार. मग मुलगी खुश होते, लांब जाते असं, आणि पुन्हा मागे वळून बाबाला म्हणते, बघा नाही तर बाबा तुम्ही जर दोनशे सत्तर रुपये नाही ना आणले, आमच्या सरांनी सांगितलंय परीक्षेला नाही बसू देणार, आणि जर मला परीक्षेला बसू नाही ना दिलं तर माझ्या आयुष्यातलं एक वर्ष वाया जाईल हा बाबा. ते तसं म्हटल्याच्या नंतर वडील तुझ्याकडे पाहतच नाहीये, दुसरीकडे बघतात. वडिलाच्याही डोळ्यात पाणी येतं. ते म्हणतात बरं ठीक आहे ठीक आहे. मुलगी घरी जाते, वडील दोनशे सत्तर रुपये घेऊन येणार म्हणून हे अभ्यास करत बसते. आणि संध्याकाळ व्हायला बराच वेळ असतो. वडिलांना ते शेतातली जनावरं सोडली, पुन्हा बांधली लिंबाच्या झाडाला. बाप शेजारच्या शेतामध्ये काम करणाऱ्या माणसांकडे गेला आणि तिथं त्यांना सांगायला लागला, उद्या माझ्या मुलीची परीक्षा आहे, दोनशे सत्तर रुपये द्या. ते म्हटले आमच्याकडे पैसे असतो तर आम्ही मजुरीनं आलो असतो का? बाप पलीकडच्या शिवारात, बाप त्याच्या पलीकडच्या शिवारात, बाप फिरत राहिला. पाच साडेपाच वाजल्या आणि शेतातले सगळे शेतमजूर शेतकरी सगळे निघून गेले. बाप एकटाच राहिला त्या शिवारामध्ये. नंतर बापाच्या लक्षात आला, अरे दिवस मावळायला गेलाय, अंधार पडायला लागलाय, जनावर अजून शेतामध्येच आहेत. बाप परत येतो तोपर्यंत खरंच दिवस मावळतो. तो दिवस म्हणजे हा सूर्य मावळलाच नाही, बापाच्या मनातला उमेदीचा सूर्य पण मावळायला लागला होता. अंधार पडल्याच्या नंतर बापानं जनावर सोडून दिली, पण जनावर सोडली कशी माहिती आहे?
त्या बापानं लिंबाला बांधलेल्या मुळीला बांधलेला कासरा नाही सोडला, जनावराच्या मानेला बांधलेला कासरा सोडला. अंधारात जनावर लांब जाऊन दिले आणि लांब गेल्याच्या नंतर बापानं मुळीचा कासरा सोडला आणि लिंबाच्या फांदीवर टाकला, त्या मान अडकवून आत्महत्या केली. एवढं सगळं मी ऐकलं. घरी आलो, ज्वारीची खुडणी चालू होती, काढणी चालू होती. खळ्यामध्ये माझी आजी पेंडी आडवी टाकलेली, वैरणीची पेंडी, हातामध्ये विळा आहे. एका बाजूला त्या माझ्या आजीनं असं कणीस धरलेलं आणि कणसाच्या मानेला विळा लावलेला. कशाला? तर कणसाचे दाणे आम्हाला मिळावेत म्हणून. त्या म्हातारीनं असं ते कणसाच्या मानेला विळा लावलेला, ते विळ्याचा झटका कणसाला बसला की ताटापासून कणीस बाजूला व्हायचं. माझ्या डोक्यातून तो आत्महत्या केलेला शेतकरी गेलाच नव्हता. मी म्हटलं त्याच्या पायाच्या खालून निघून गेल्याच्या नंतर त्याच्याही मानेला झटकेच बसले असतील. आणि मग त्याच्या मानेला झटके बसल्यावर काय झालं, त्याच्या देहातून प्राण बाजूला गेला. इकडे विळ्याचे झटके बसत गेली, ताटापासून कणीस बाजूला झालं. आणि मग एक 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 झटका बसत जातो, ताटापासून कणीस बाजूला होत जातं, पेंडी रिकामी होते. पेंडी रिकामी झाल्याच्या नंतर ती बाई उठते, सगळी कणसं खळ्यात ठेवते आणि रिकामी पेंडी उचलते ना अशी जनावरांपुढे टाकून देते. ही खरी आळाशी ही तुम्हाला आजपर्यंत महाराष्ट्रातल्या कुठल्या शिक्षकाने शिकवली नाही, कुणीच शिकवली नाही. म्हणजे जोपर्यंत बाप जिवंत होता तोपर्यंत बाप घरात होता, जोपर्यंत पेंडीला कंस होती तोपर्यंत पेंडी खळ्यात होती. कंस खोडून घेतली, कंस खळ्यात, पेंडी जनावराच्या पुढं, ती जनावरं पेंडी ओरबडतायत. प्रसंग साहेब फक्त लक्षात घ्या, तिकडं ती जनावरं पेंडी ओरबडतायत, तीन चार आळ्यावरची पेंडी तुटून एका आळ्यावरती आली, विस्कटली आहे. इकडं ती मुलगी आणि तिचे नातेवाईक त्या बापाच्या प्रेतावरती पडून रडतायत. आणि नवरा बायको नावाचा संसाराचा आळा, नवरा नावाच्या आळ्यानं आत्महत्या केल्याच्या नंतर बायको नावाच्या आळ्यावरती आलाय. मग ही रडारड सुरू असते, तिकडं जनावरांची पेंडीची वडावड सुरू असते. आणि मग आमच्या मग आमच्या जितेंद्र पवारांसारखं कुणीतरी येतो, म्हणतो अरे ही रडारड आता थांबली पाहिजे, आता काय करायचं? तर मग ती पटकन तिरडी बनवा आणि हे प्रेत स्मशानभूमीपर्यंत जाऊ द्या, म्हणजे या लेकरा बाळांना जरा सुख लागेल, शांत हो.